R N Majestic Mansion sanction N A plotting Chakan. आत्ता तुम्ही बघता आहे आमच्या प्रोजेक्टचा टॉप व्ह्यू.
त्याच्या जवळच आहे कॉलेज, फार्मसी आणि लॉ आणि अदर डिग्रीज. त्याचप्रमाणे लेफ्ट साईडला आहे विघ्नेश पार्क आणि समोर आहे सिद्धिविनायक ड्रीम होम्स. त्याचप्रमाणे लेफ्ट साईडला आहे द्वारकाधीश पार्क. असे अनेक टाउनशिपचे प्रोजेक्ट. सराउंडिंग्स हे एरिया फुल्ली डेव्हलप्ड आहे. आत्ता जे तुम्ही बघता आहे तो आहे पन्नास फुटी डीपी रोड आणि त्या साईडने आहे तीस फुटी डीपी रोड. या प्लॉटला दोन्ही साईडनी कनेक्टिव्हिटी चांगली आहे. आत्ता मी तुम्हाला दाखवूया या प्लॉटची प्राईम कनेक्टिव्हिटी आणि इथून हायवे किती जवळ आहे आणि डे टू डे लाईफची गोष्ट किती जवळ आहे. तुम्ही लेफ्ट साईडला जे बघता आहे तो आहे त्रिशूल चौक. तो हार्डली आपल्या प्लॉटपासून सत्तर ते ऐंशी मीटरच्या डिस्टन्सवरती आहे. त्याचप्रमाणे इथून हायवे खूप जवळ आहे, हॉस्पिटल्स आणि तसंही चाकणचा मार्केट आणि खूपच जवळ आहे चाकणचा चक्रेश्वर मंदिर. आत्ता जे तुम्ही व्ह्यू बघता आहे त्या व्ह्यू मध्ये तुम्हाला दिसतोय समोर साईडला कॉलेज, राईट साईडला विघ्नेश पार्क, लेफ्ट साईडला अदर एक कॉलेजची बिल्डिंग्स आहे आणि पाठीमागचे एरिया फुल्ली डेव्हलप्ड आहे. प्लॉट संपूर्णपणे क्लिअर टायटल आहे. प्लॉट विकत घेण्यासाठी व बांधकामासाठी कर्ज उपलब्ध आहे. ज्याप्रमाणे तुम्ही बघू शकता की आज रोजी या प्लॉटवरती बांधकाम आहे, तर जोपर्यंत हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल तर याच्यात अनेक बांधकाम चालू असेल. आज रोजी आपल्याकडे पाच प्लॉट शिल्लक आहे. तुम्ही या प्लॉटचा चारही साईडचा ओव्हरव्ह्यू बघू शकता, जो की फुल्ली डेव्हलप एरिया आहे. So R N Majestic Mansion clear title sanction N A plot आजच बुक करा आणि संपर्क करा आर एन प्रॉपर्टीजला दिलेल्या नंबरवरती. फक्त अकरा हजार रुपयात आजच संपर्क करा खाली दिलेल्या नंबरवर. धन्यवाद.